Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आजची जी माहिती असणार आहे ती पौर्णिमेसंबंधी आहे, कारण उद्या आहे पौर्णिमा. तर बघा, आता पौर्णिमेसंबंधी काहींचे समज गैरसमज झालेले आहेत, ते आपण पहिले दूर करूया. तर बुधवार दिनांक 22 मे 2024 रोजीच पौर्णिमा प्रारंभ होत आहे, पण तो कधी होत आहे तर सायंकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी. तर उद्या म्हणजेच गुरुवार 23 मे 2024 रोजीपर्यंत पौर्णिमा 7 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे सायंकाळी. म्हणजे बघा, आपल्याला उद्याचाच दिवस पकडायचा आहे. सूर्याने पाहिलेला जो दिवस असतो तोच आपल्याला पकडायचा आहे. तर अर्थात उद्याचाच दिवस आपल्याला पकडायचा आहे सत्यनारायणासाठी. आता ज्या महिला पौर्णिमेचं व्रत करतात त्यांनी कधी करायचं, तर अर्थात उद्याच आपल्याला ते व्रत करायचं आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की उद्या पौर्णिमेचाही उपवास असणार आहे आणि ज्यांचे कोणाचे 11 गुरुवार चालू आहे तोही गुरुवार असणार आहे, तर मग काय करायचं? तर बघा, जे 11 गुरुवार करतात त्यांच्यासाठी विशेष माहिती अशी की जर तुमचं गुरुवारच्याच दिवशी दुसरं कुठलं व्रत आलं, जसं की पौर्णिमेचं व्रत, चतुर्थीचं व्रत किंवा अन्य कुठलाही उपवास जर गुरुवारच्या दिवशी आला तर तो गुरुवार तुम्हाला काउंट करायचा नसतो. तुम्हाला कुठला तरी एकच उपवास पकडायचा असतो. तर बघा, 11 गुरुवारमध्ये तो गुरुवार काउंट करायचा नाही. पण तुम्ही 11 गुरुवार करत आहात, पण त्याच दिवशी पौर्णिमा आली, पण तुम्ही पौर्णिमेचाही उपवास करत नाही, चतुर्थीचाही करत नाही, मग तुम्ही तो गुरुवार धरू शकतात. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपली आजची जी मेन माहिती आहे ती आता सांगायला सुरुवात करते. बघा, पौर्णिमा आणि अमावस्या दोनही तिथी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय अशा दोनही तिथी आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दोनही तिथींची विशेष काळजी घ्यायची आहे. ह्या दिवशी भरपूर सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद भरभरून मिळेल, विष्णू नारायणाची कृपा आपल्यावर भरभरून होईल. बघा, जिथे लक्ष्मी मातेची सेवा केली जाते तिथे विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जिथे विष्णू भगवानांची सेवा होते तिथे लक्ष्मी माता आपोआप चालत येते. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी दोघांचीही एकत्रित सेवा करायची आहे, ती म्हणजे सत्यनारायणाची सेवा. आता सत्यनारायण आपण प्रदोष काळात करत असतो, म्हणजेच गुरुवारी आपल्याला हा सत्यनारायण प्रदोष काळात करता येईल, कारण पौर्णिमा समाप्ती ही 7 वाजून 23 मिनिटांनी होत आहे. आता प्रदोष काळ म्हणजे काय, तर साधारणतः 6-7च्या दरम्यान आपण ही पूजा करत असतो, तर तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकतात. आता त्यानंतर सकाळपासून आपल्याला कुठली कामं करायची आहे, तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता तो स्वच्छ केल्यानंतर नेहमीप्रमाणे जसं आपण विशेष सणावाराला किंवा विशेष तिथींना ज्या काही गोष्टी करतो त्या करायच्या आहे. उंबरठा पुसून घेतल्यानंतर, दरवाजा पुसून घेतल्यानंतर त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, त्यावरही शुभ लाभ लिहायचं आहे. तुम्ही रांगोळीने काढलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक वगैरे काढून उंबरठ्याची आणि मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता दिवा कोणत्या दिशेला लावावा, कोणत्या बाजूला लावावा हा देखील एक प्रश्न असतो. तर बघा, जेव्हा आपण बाहेर उभा असतो ना, बाहेर उभं राहताना आपल्या घराच्या आतमध्ये प्रवेश करतोय असं उभं राहायचं आणि अशा पद्धतीने आपण जेव्हा घराकडे तोंड करून उभं राहतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला आपला दिवा आला पाहिजे. म्हणजे काय, घरातून आपल्याला जरी तो डावा बाजूला दिसत असेल तरीही बाहेर येणारी व्यक्तीला तो उजव्याच बाजूला दिसेल, कारण लक्ष्मी माता बाहेरून घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून मुख्य दरवाजाच्या उजव्याच बाजूला दिवा लावायचा आहे. आता तो कशा पद्धतीने लावायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता तो दिवा लावताना आपल्याला तुपाचाच लावायचा आहे आणि त्यात 2 लवंगा टाकायच्या आहे. पण जर तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल, अर्थात काही ना या गोष्टी शक्य होत नाही इच्छा असूनही, तर तुम्ही तेलाचा लावला तरीही हरकत नाही, पण मग तुम्हाला त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्याच आहे. अशा पद्धतीने आपलं मुख्य दरवाजावरचं सगळं काही झाल्यानंतर आपल्या घरामध्ये देखील आपल्याला गोमूत्र मिश्रित पाणी तसंच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालून हे पाणी देखील आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने आपलं घर पवित्र करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीची पूजा केल्यानंतर देखील तिथे आपल्याला तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने लवंग आपण त्या ठिकाणी देखील टाकायचे आहे. तुपाचा नसेल तर तेलाचा लावला तरीही हरकत नाही, पण शक्यतो तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता हे झाल्यानंतर बघा, आपला जो गॅस ओटा आहे, जी शेगडी आहे, तिची देखील आपल्याला वापरात आणण्यापूर्वी पूजा करायची आहे. आपण रोजच शेगडीची पूजा करणं आपल्याला शक्य होत नाही, पण अमावस्या, पौर्णिमा किंवा सणवार असेल तर त्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या शेगडीची पूजा करायची असते. तिथे देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, छानपैकी पूजा करायची, नमस्कार करायचा, अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहो अशी प्रार्थना करून मग आपल्या पुढच्या कामांना आपल्याला लागायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये देखील शक्यतो अखंडित दिवा प्रज्वलित राहील अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. अखंडित लावणं शक्य नसेल तर तुम्ही जोपर्यंत दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत राहिला तरीही चालेल, पण त्यामध्ये देखील आपल्याला 2 लवंगा ह्या आवर्जून टाकायच्याच आहे. आता जी तुमची रोजची देवपूजा असणार आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे, पण पौर्णिमेची जी विशेष पूजा असते त्यामध्ये काय, तर तुम्हाला आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करा, देवीचा टाक असेल तर देवीच्या टाकावर करा किंवा 1 रुपयाच्या नाण्यावर करा. पण श्रीयंत्रावर आपण जे कुंकुमार्चनची सेवा करतो ती अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असायलाच हवं. तुम्ही अजूनही घेतलं नसेल तर पौर्णिमा तिथी अतिशय उत्तम आहे श्रीयंत्र खरेदी करण्यासाठी. जर ते शक्य नसेल तर तुम्ही तोपर्यंत 1 रुपयाच्या नाण्यावर किंवा देवीच्या टाकावरही कुंकुमार्चन करू शकतात. 16 वेळेस श्री सुक्तम म्हणून आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे किंवा 1 रुपयाच्या नाण्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टक 11 वेळेस म्हणायचं आहे. बघा, महालक्ष्मी अष्टकम अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी 11 वेळेस आपल्याकडनं ते म्हटलंच गेलं पाहिजे. आता हे म्हणत असताना तुम्ही एक एक लवंग, आता समजा एकदा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटलं, एक लवंग घ्यायची, महालक्ष्मीच्या फोटोजवळ अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्ही 11 लवंगा महालक्ष्मीच्या फोटोजवळ अर्पण करून ठेवू शकतात. त्या 11 लवंगा त्यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतात. पुन्हा पुढच्या पौर्णिमेला त्या लवंगा बाहेर काढायच्या, त्या एक तर तुम्ही तुमच्या एक एक काढून पाकिटातही ठेवू शकतात किंवा मग तुम्हाला त्या खाण्यामध्ये वापरायच्या असतील तर तशा पद्धतीने देखील तुम्ही वापरू शकतात. फक्त नॉनव्हेज वगैरे बनवत असाल तर तेव्हा आपल्याला त्या वापरायच्या नाही. पुन्हा नव्याने ही सेवा करून तशा पद्धतीच्या लवंग आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. बघा, लवंग ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे असा उपाय आपण नक्कीच करू शकतो. त्यासोबतच रात्री आपल्याला कापरासोबत 2 लवंग प्रज्वलित करायचे आहे. प्रत्येक वेळेस आपण लवंग सांगत आहोत कारण लवंग ही लक्ष्मी मातेला प्रिय आहे, म्हणून आपल्याला लवंगाचा जास्तीत जास्त वापर पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर कापराच्या वड्या 4-5 प्रज्वलित करायच्या, त्यामध्ये 2 लवंग टाकून द्यायच्या आणि महालक्ष्मीचा कुठलाही जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. अशा पद्धतीने तुमच्या घरातलं वातावरण हे चैतन्यमय करण्यासाठी हा उपाय प्रभावी ठरू शकतो. त्यासोबतच आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती अशा पद्धतीने नष्ट होत असते असं देखील मानण्यात येतं, त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर बघा, घरावरून पौर्णिमेच्या दिवशी दही भाताचा किंवा नारळाचा उतारा आवर्जून करावा. याने देखील घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाण्यासाठी मदत मिळत असते. थोडासा दही भात घ्यायचा आहे. भात शिजवताना जेव्हा आपण उतारासाठी भात शिजवतो तेव्हा अगदी तेवढा पुरता तेवढा शिजवायचा आणि सगळा तो बाहेर वापरायचा आहे, खाण्यासाठी पुन्हा वापरात आणायचा नाही. त्यावर थोडंसं दही टाकायचं, आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस ओवाळायचं आणि ते बाहेर कुठेतरी ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने आपण दही भाताचा उतारा करू शकतो. नारळाचाही तसंच आहे, नारळही 7 वेळेस उतरवून अशा ठिकाणी टाकून द्यायचा जिथे कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोणाचा अपघात होणार नाही, अशा पद्धतीने तो नारळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. त्यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला आवर्जून अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य देणं बऱ्याच जणांना ठाऊक असतं, पण चंद्रालाही अर्घ्य दिलं जातं हे अजूनही काहींना ठाऊक नाही. मनशांतीसाठी चंद्राला अर्घ्य देणं खूप गरजेचं आहे, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे. जेव्हा आपलं मन शांत असतं तेव्हाच आपण कुठल्याही कामात यश संपादन करू शकतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. दूध आणि थोडंसं पाणी एकत्र करून आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. चंद्राकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर चंद्राला आपण खिरीचा नैवेद्य दाखवून अशा पद्धतीने चंद्राचीही पूजा करायची आहे. त्यासोबतच लक्ष्मी मातेला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा मग घरामध्ये तुम्ही खीर बनवू शकतात, असा कुठलाही एक पांढरा रंगाचा पदार्थ बनवून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्याला आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करायचं असतं. तर स्वामी भक्त हो, ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या जेवढं तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. बघा, सातत्याने जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो तेव्हा 100% आपल्याला रिझल्ट मिळतो. आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध पवित्र होण्यासाठी मदत मिळत असते. जी व्यक्ती ह्या सातत्याने गोष्टी करते तिला अनुभव नक्कीच मिळतो. तुम्हीही करून बघा आणि अनुभव घ्या. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth. jay jay swami samarth. धन्यवाद.